आज आपण आलो आहोत काष्टी या गावामध्ये. शेळीपालनातील सात वर्षाचा अनुभव असलेले श्री pratik pachpute सर यांचे व्हिडिओ आपण या अगोदर यूट्यूबवर बघितले असतील. kashtiwala goat farm या नावाने सरांच्या फार्मचे नाव आहे. आजच्या व्हिडिओचा हेतू फक्त एवढाच आहे की नवीन शेळीपालकाला येणाऱ्या अडचणी आणि शेळीपालन सुरू करण्या अगोदर पडणारे प्रश्न यांचे उत्तर मिळवण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो आहोत. त्याचप्रमाणे फार्मची तोंड ओळख म्हणून फार्मवर चालणाऱ्या कामकाजाची आणि व्यवस्थापनेची आपण थोडक्यात माहिती घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी Amol Sonawane, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं अ, पुन्हा एकदा स्वागत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, अ, जे काही प्रेक्षक तुम्हाला ओळखत नाही त्यांना प्लीज आपली अ, ओळख करून द्या.
अ, माझं नाव pratik prakash pachpute, अ, राहणार काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. अ, आपलं हे अ, जो फार्म आहे दौंड जंक्शनवरून आठ किलोमीटर अंतरावरती आहे आणि आम्ही या क्षेत्रात गेले सात वर्ष झाले काम करतो. अ, सुरुवातीला आपलं काम फक्त उस्मानाबादी आणि गावरानमध्ये होतं आणि सध्या आपलं काम बीटल आणि सोजत जातीवर चालू आहे.
सर, मग अ, ज्यावेळी तुम्ही याची सुरुवात केली त्यावेळी तुमचं म्हणजे असं अ, ह्याच बिझनेसमध्ये येण्याचं म्हणजे काय अ, काय निर्णय घेतला तुम्ही असा?
अ, याच बिझनेसमध्ये असं काही नाही, पण आम्ही शेतीला जोडधंदा म्हणून हा सुरू केला होता छोटासा व्यवसाय. सुरुवातीला तीन चार शेळ्या घेतल्या होत्या गावरान, तिथनं जे सुरू केलं त्यानंतर हळूहळू जशी जशी माहिती होत गेली तसं तसं आम्ही या धंद्याचा विस्तार केला.
आणि अ, सुरुवातीच्या काळामध्ये आता अ, खूप सारे शेतकरी असे आहेत की त्यांना एक कन्फ्युजन असतं की बाबा मी सुरुवात करतोय तर मग मी कुठल्या ब्रीडपासून करायला पाहिजे, आणि जर समजा ज्या शेतकऱ्याकडे शेती किंवा ह्यासारख्या गोष्टी मुबलक नाहीये त्या शेतकऱ्याला एक कुठेतरी अ, पर्याय म्हणून या यावरती शिफ्ट व्हायचंय, त्या व्यक्तीने कुठल्या ब्रीडवर जा, जायला पाहिजे बा ज्याच्यामुळे त्यात नुकसान होऊ शकत नाही असं याबद्दल?
पहिली गोष्ट पहिली गोष्ट जर काहीच माहीत नसेल तर ट्रेनिंग घेतलं पाहिजे. ट्रेनिंग गरजेचं आहे. जर तुम्हाला जातीबद्दलच माहिती नाही, ट्रेनिंग घेतल्यानंतर सुद्धा सुरुवात करताना अ, गावरान लोकल तुमच्या आसपासच्या बाजारात ज्या शेळ्या मिळतात तिथनं सुरू केलं पाहिजे. म्हणजे जेणेकरून काय होईल की तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला विक्री पण लक्षात येईल त्याची, शेळ्यांचे प्रॉब्लेम, लहान पिल्लांचे problem, season, breeding season, कोणता सीझन घातक आहे कोणता नाहीये, हे सगळं आपण ट्रायल गावरान शेळ्या स्वस्त, थोडक्यात स्वस्त.
yes,
गावरान म्हणजे काय वाईट असं नाही, शेळ्या गावरान सुद्धा चांगल्या असतात, पण फक्त शिकायला भेटेल, त्यानंतर तुम्ही महागड्या ब्रीडकडे वळू शकता, पण सुरुवात महागड्या ब्रीड पासून नाही केली पाहिजे.
बरोबर. सर, मग आता हे जे आपण अ, राजस्थान किंवा पंजाब बीटल वगैरे ह्यासारख्या अ, म्हणजे खूप साऱ्या अशा व्हिडिओ आपण बघतो आणि अ, नवीन शेतकरी काय विचार करतो की अ, गावरान जे काही अ, शेळीपालन आहे त्यामध्ये वेट गेन जरा कमीच येत आहे, तर मग आपण डायरेक्टच मोठ्या ब्रीडवर वळू, तर त्या ब्रीडला आणल्यानंतर काय प्रॉब्लेम होऊ शकतो?
बर. ब्रीडला आणल्यानंतर जे प्रॉब्लेम होतात ते शक्यतो नवीन सुरू करणाऱ्याला जास्त जाणवतात, ज्याला माहिती नाहीये माल कसा सेट करायचा किंवा कोणत्या सीझन मध्ये आणलं पाहिजे, कोणत्या ऋतूत, पावसाळा हिवाळा कोणत्या ऋतूत आणलं पाहिजे बेसिकली त्याच्यावर आहे. ते नवीन करणारे काय जो वेट गेनचा इश्यू जर तुम्ही जर सुरुवातीला सांगितला, तुम्ही फक्त वेट गेन हे नका बघू, आपली कॅपॅसिटी किती आहे सांभाळण्याची, आपण त्या लायक आहे का नाही, तुम्ही किती ब्रीड सांभाळू शकता चांगलं, त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करा.
बरोबर
तुम्ही पहिलेच जर दुसरा ब्रीड घेता वेट गेन करायचं करायचं, जर तुम्ही गावरांचंच वजन नाही वाढू शकत तुम्ही दुसऱ्या ब्रीडचं काय वाढवणार?
बरोबर
आणि ब्रीड काय कुठली चांगली आहे म्हणून वजन नाही वाढत, ते तुम्ही किती चांगलं सांभाळताय ना म्हणून वजन वाढत असतं. तर आपली लोक थोडस चुकीचा अर्थ काढतात त्याचा.
बरोबर. सर, सध्या उस्मानाबादी अ, शेळीकडं सुरुवातीचा असा कल आपल्याला जो लोकांचा दिसतोय, जसं की तुम्ही गावरांपासून सुरुवात केली होती, तर त्या गावरांमध्ये तुम्हाला सुरुवातीच्या काळात काय काय अडचणी आल्या होत्या की जी लोकांना आल्या तर त्यांना तर तुमच्या अनुभवातून?
बर बर भरपूर भरपूर. इथं जेवढे सुरू करणारे आहेत त्यांना जे प्रत्येकाला जी अडचण आहे ती प्रत्येक अडचण माझ्याकडे आलेली आहे. त्यातनं जसं म्हणजे प्रत्येक गोष्ट मी सांगतो की नवीन सुरू करणाऱ्यांनी एकच काळजी घ्यायची की एक चूक दोन वेळा नाही झाली पाहिजे.
बरोबर.
तुमची पहिली चूक आहे ना, तुम्हाला समजलं समजा मॉर्टॅलिटी झाली, पिल्लू मेलं, कशामुळे मेलं, समजा काही प्रॉब्लेम असेल, थंडी ऊन वारा पाऊस, पुढच्या वेळी प्रयत्न करा की पिल्लांना चांगला निवारा द्यायचा. म्हणजे असं प्रत्येक एक एक अडचण सोडवत गेलं तर फार्म पुढे जातो.
सर, मग अ, एक विषय असा होतो की अ, जे जे शेतकरी गावरान किंवा कुठलेही ब्रीड आणताय त्यांच्याकडे शेळ्या तर सेट होत आहे, परंतु हे जे अ, लहान पिल्लं आहे त्यांना सांभाळण्यात ते काहीतरी कमी पडत आहे.
हम्म.
म्हणजे जसं की पिल्लांची मॉर्टॅलिटी होणं किंवा पिल्लांचे पोट गेळे होणं किंवा यासारख्या अशा गोष्टी.
बर.
तर नेमकं पिल्लांना सुरुवातीपासून आपण किती महिने दूध पाजलं पाहिजे किंवा भरडा वगैरे चारा किती महिन्यानंतर दिला पाहिजे म्हणजे आपले सुदृढ राहू शकतात किंवा मॉर्टॅलिटी होणार नाही?
चारा दुधाचं तर मी म्हणेल दूध काय तुम्ही वर्षभर पाजलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये, पण जे लक्ष असतं माणसाचं, पर्सनली लक्ष पाहिजे. आता माझ्याकडे पंचवीस तीस पिल्लं आहे, त्यातले पाच ते सहा लाईव्ह मी दाखवू शकतो की त्यांना जुलाब वगैरे होत आहे. तर एवढं लक्ष पाहिजे की पहिल्याच दिवशी तुमच्या लक्षात आलं पाहिजे काहीतरी गडबड आहे पिल्लाच्या. पिल्लं काय असे नाहीत की आत्ता काहीतरी रोग झाला आणि एक तासात मरून गेला, असं कधी नाही होत.
बरोबर.
ते पिल्लू दोन दिवस घेतात, त्याचा स्वतःचा पण रेजिस्टन्स असतो, पण तो दोन दिवस आपण घाळा राहिलेलो आहे याचा अर्थ पिल्लू जर दोन दिवसांनी मेलय तर त्याचा अर्थ असा होतो. तर ते शिकण्यासाठी म्हणून स्वस्त ब्रीड घ्यायची आधी, आणि ते स्वस्त मधून शिकलं ना म्हणजे माणूस महागडी ब्रीड पाळू शकतो आरामात.
आणि अ, सर, हा एक विषय येऊन जातो की खूप साऱ्या अ, माणसांचं असं म्हणणं आहे, शेत शेळीपालकाचं असं म्हणणं आहे की आम्ही जनावरांना किंवा पिल्लांना औषध देतोय पण त्यांचं अ, जुलाब वगैरे ते थांबतच नाहीये, कुठल्याच गोळीने फरक पडत नाही.
बर बर बर
मग नेमका हा त्या आईच्या खाण्यातला प्रॉब्लेम म्हणायचा की पिल्लांना आपल्याकडून काही चुकीची ट्रीटमेंट दिल्या जाते असं काही?
नाही, आता बरीच लोक औषध देतात ना, जुलाबाचं औषध सपोज दिलं तर त्यासोबत अँटीबायोटिक पण दिलं पाहिजे. लोक फक्त औषध देतात आणि कुठल्याही औषधाचा एक कोर्स असतो, तीन दिवस पाच दिवस, अँटीबायोटिकचा पाच दिवसाचा कोर्स.
बरोबर.
लोक तेवढा दिवस देत नाही, दोनच दिवस देतात आणि लोकांना वाटतं याचा काय उपयोग नाही, दुसरं औषध पाहिजे.
रिझल्ट आला नाही. बरोबर.
परत त्याचं जर जुलाब होतंय तर दूध कमी पाजलं पाहिजे. एवढे बारीक बारीक गोष्टी आहेत, त्याचं लक्ष दिलं पाहिजे लोकांनी.
आणि ह्या ज्या शेळ्यांची विक्री आहे ही आपली इथूनच होते की आपल्याला बाजारात न्यावं लागतंय, नेमकं कसं करता तुम्ही?
हम्म. गावरान उस्मानाबादी शेळ्या जोपर्यंत माझ्याकडे होत्या तोपर्यंत आम्ही बाजारात विक्री करत होतो. आणि ज्या आत्ताच्या शेळ्या आहेत त्या आपण लाईव्ह म्हणजे जसं सीझन होईल तसं कस्टमर येऊन घेऊन जातात त्यांच्या चॉईस.
मग सर दहा प्लस एक आपण जे शेळीचं आपण संगोपन करण्यासाठी भरपूर लोकांना असं वाटतं की आपण दहा शेळ्या घ्यायला पाहिजे, एक बोकड घ्यायला पाहिजे, तर ही जी संकल्पना आहे शेतकऱ्याच्या मनामध्ये, तर यासाठी खर्च किती येऊ शकतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये सक्सेस रेट किती आहे हे जरा आपल्याला जर सांगा.
बर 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 सर दहासाठी खर्च म्हणाल ना तर फारसा असं काही येणार नाही, पण तुमचा दृष्टिकोन पाहिजे की शेतीचा जोडधंदा आहे हा दहा शेळ्यांना. कारण दहा शेळ्यांना तुम्ही खर्च करून पण चारा वगैरे उपलब्ध केला तर ते प्रॉफिट नाही देणार. तर तुम्ही असं समजा तुमच्या बांधावर दहा शेवग्याची झाडं आहेत, दहा हादग्याची झाडं आहेत, बांधावर समजा आपण शेतीची दोन मिनिटं ग्राह्य नाही धरत. दुसरं चिंचेचा पाला आहे, रानात आहे, ओढ्यात आहे, नाल्यात, तुम्ही चारा जसा अवेलेबल करा तुम्हाला खर्च फक्त खुराकाचा येणार आहे दहा शेळ्यांसाठी. खुराक, औषध, मेडिसिन ते काय फार खर्च नाहीत औषध आणि मेडिसिनचा, वॅक्सिनचा.
बरोबर
मग तुम्ही अशा पद्धतीने दहा शेळ्या आरामात सांभाळू शकता. पण जसं जसं काय होतं लोकांचं दहा पाळणं आणि कमर्शियल बेस करणं यात खूप फरक आहे.
बरोबर.
तुम्हाला शिकण्यासाठी म्हणून दहा ठीक आहे, पण तुम्हाला पाहिजे की तुमच्या खिशात चांगली रक्कम यावं, पैसे राहावं, दोन पैसे, तर तुम्हाला एक ना एक दिवस ते कमर्शियल कडे न्यावंच लागणार. किती दिवस दहा पाळत बसणार तुम्ही? त्यासाठी म्हणून मग तुम्ही एकरी विचार करा, एकरी चारा लावायचा आपल्याला, एक एकर सुबाबूळ, अर्धा एकर, जे काय तुमचं बजेट असेल, जेवढे ॲनिमल असतील त्या हिशोबाने. तर हा आपला पहिला ब्लॉक आहे. याच्यामध्ये सोजत आणि काही बीटल जातीच्या शेळ्या ठेवलेल्या आहेत. या सगळ्या आपल्या ज्या फार्म स्टा जुन्या शेळ्या आहेत माझ्या, बेसिक मदर स्टॉक आहे, यापासून मी फार्म डेव्हलप केलेला आहे.
बरोबर.
त्या शेळ्या आहेत. इकडे सोजतचा एक नर ठेवलेला आहे आपण शेळ्यांसाठी. या या बाजूला आपलं सुका चाऱ्याचं नियोजन असतं. याच्यात हरभरा, वैरण, ज्वारीचं काड हे सगळं कुट्टी करून आपण भरलेलं असतं. हे वर्षातनं एकदा साठवलं जातं. वीस बाय वीसचा एक ब्लॉक आहे आणि याच्यात साधारण एक सात ते आठ टन भुसा बसतो.
सर मग हा पूर्ण सात ते आठ टन तुम्हाला एवढ्या शेळ्यांना वर्षभर पुरतो का?
हा हो, हा वर्षभर जातो मला. साधारण माझ्याकडे एक ऐंशी नव्वद शेळ्या लहान मोठं कायमच असतात. एक वर्षभरासाठी सात ते आठ सुकाचा सात ते आठ टन सुका चारा आरामात होतो.
बरोबर.
हरभरा जो आहे तो आपल्या परिसरातला आसपासचा आपण गोळा केलेला आहे आणि जे ज्वारीचं आहे कडवळ वगैरे आपण जे कुट्टी करून ठेवतो ते माझ्याच शेतात पिकलेलं असतं.
बरोबर.
ज्वारी विकल्यानंतर जे उरतं ते आम्ही कुट्टी करून भरून ठेवतो. हा आपला दोन नंबरचा ब्लॉक आहे. याच्यात या सर्व फिमेल जे आहेत बीटलच्या आपण घरी तयार केलेल्या आहेत, आपल्या इथेच ब्रीड झालेल्या आहेत.
या सगळ्या फर्स्ट टाइम प्रेग्नंट आहेत, काहींनी पिल्ला आत्ता दिलेले आहेत. ते आपण ईदसाठी जे बोकड तयार करतो कुर्बानीचे, त्यांच्यासाठी हा गाळा ठेवलेला आहे आपण.
आता सध्या आपल्याकडे अ, विक्रीसाठी काही आहे का?
हो, विक्रीचे पिल्ल जे असतात ते आपण साधारण एक दीड महिन्याच्या पुढे विकतो. तर पिल्ल अजून खूप लहान आहेत,
अच्छा, म्हणजे आता सध्या विक्रीसाठी अ, फार्मवरती काही नाही असं म्हणता येईल.
सध्या विक्रीसाठी काहीच नाही, अजून एक दीड महिन्यानंतर अवेलेबल होईल.
ओके.
आणि हा लहान जस्ट एक चार पाच दिवसाचे पिल्ल आहेत हे, हा पिल्लांसाठी ब्लॉक बनवलेला आहे आणि लहान पिल्लांसाठी इथं स्पेशल आपण एक रूम तयार केलेली आहे.
हा, म्हणजे एक रूम त्यांना ब- हे करून ठेवण्यासाठी रात्रीसाठी.
हो, रात्रीचे सगळे ते पिल्ल आतमध्ये असतात.
सर, हे जे तुम्ही बॉटल फिडिंगचं जे करून ठेवलंय ते खूपच मस्त केलंय. मग सर, तुम्ही हे जे बॉटल फिडिंग जे आहे ते संपूर्ण म्हणजे सगळ्या बकऱ्यांना बॉटल फिडिंगच करता का?
हो, माझ्याकडे सर्व पिल्ल हे बॉटल फिडिंगवरच असतात. यांना पहिल्या दिवसापासून बाटलीने दूध पाजलेलं असतं. शेळी विल्यानंतर थोडंसं चीक पाजतो आपण शेळीला, दुसऱ्या दिवशी सकाळपासून हे बाटलीने दूध पितात.
अच्छा,
आपण विक्री लवकर करतो, त्याच्यामुळं काय होतं, दुसऱ्याच्या फार्मवर जाऊन पण पिल्लांची वाढ चांगली झाली पाहिजे या हिशोबाने आपण बॉटल फिडिंग केलेलं आहे.
बरोबर. या हिशोबाने आपण आणि सर मग बॉटल फिडिंगचा जो काही रिझल्ट आहे तुम्हाला अ, कसा आलाय आतापर्यंत?
चांगला आहे, काही फरक पडत नाही बॉटल फिडिंग केलं म्हणून. आता लोक काय म्हणतील काय नाही, पण मी परत तेच सांगेल की तुम्हाला ते कमर्शियल मॉडेल करायचं असेल तर तुम्हाला हीच पद्धत.
तर ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. बरोबर,
आता इथं पंचवीस पिल्ल आहेत, ही पंचवीस पिल्ल एका माणसाला सांभाळणं शक्यच नाही, पण मी बॉटल फिडिंग करतोय त्यामुळे एक माणूस धारा काढून आणून तोच माणूस फक्त पिल्लांना दूध पाजू शकतो आराम.
शक्यच नाही. बरोबर बरोबर
ही आपल्या शेळ्यांसाठी गव्हाण केलेली आहे. तर बरेचसे लोक जे असे दो रस्त्याच्या आप एक एक दीड दीड फुटाचे जी गव्हाण बनवतात त्याचा काही उपयोग होत नाही बंदिस्तमध्ये. ही गव्हाण बेस्ट काय मी तुम्हाला सांगतो, याच्यात चारा टाकला तर चारा वाया जात नाही.
बरोबर.
याच्यात एका वेळी वीस शेळ्या खाऊ शकतात ॲट अ टाइम. दुसरी गोष्ट, तुम्ही कुठं बाहेर चालले, तुम्ही एकदाच टाका शेळीला सकाळी, दिवसभर बघायची गरज नाही.
हो, म्हणजे दिवसभराचं टेन्शन
ती जी दीड फुटाची गव्हाण आहे त्याच्यात काय होतं की दोन दोन तासाला तुम्हाला खायला टाकावं लागतं, कारण ते संपतं आणि शेळ्या वाया खूप घालवतात.
खायला टाकावं लागतं.
त्याच्यात मारामारी जास्त होती, मान अडकून बसते शेळीची, हे प्रकार भरपूर होतात. तसं ही ही जी गव्हाण आहे ही दहा बाय साधारण एक अडीच फुटाची, अडीच तीन फुटाची, याच्यात सगळ्यात कम्फर्टेबली शेळ्या खातात याच्यात.
हो सर, मग अ, एक विचारायचं असं होतं की अ, तुमच्या फार्मवरती सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचे जे तुम्ही काही चारा नियोजन आहे ते कशा पद्धतीने आखता?
सगळ्यात पहिले सकाळी माझ्याकडे झाडून वगैरे होते, स्वच्छता होती. त्यानंतर सात वाजता आम्ही त्यांना खुराक टाकतो.
बरोबर.
खुराकामध्ये आपल्याकडं सरकी मका भरडा, हरभरा भरडा जो अवेलेबल असेल मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त जो असेल तो सगळ्याचं मिक्सचर भिजवून रात्री आदल्या दिवशी रात्री भिजवलं जातं आणि त्यांना दिलं जातं. त्यानंतर दहा वाजता आपण कोरडा चारा टाकतो, हरभऱ्याचं काड, वैरण वगैरे हे अशा प्रकारचं टाकले जातं. आणि त्यानंतर पाच वाजता आपण त्यांना हिरवा चारा देतो.
सर, खूप सारे शेतकरी मित्र आपले असे आहेत का त्यांनी शेळीपालन केलंय आणि त्यांना vaccination जे आहे ते कसं अवेलेबल करायचं किंवा सरकारी दवाखान्यामधून होणाऱ्या vaccination याचं टाइम टेबल कसं आखायचं याबद्दल माहीत नाही, तर त्याबद्दल थोडी माहिती हवी होती.
मुख्य vaccination तीनच आहेत, F M D, E T T T आणि तिसरी वॅक्सिन आहे पी पी आर. तीन वॅक्सिन आहेत.
अच्छा.
तर जेव्हा तुम्ही नवीन प्राणी आणताय किंवा दुसऱ्याच्या फार्मवरनं लॉट आणला असं कुठला पण, सगळ्यात पहिले पी पी आर वॅक्सिन द्यायची, कुठलाही सीझन असो. त्यानंतर एक महिन्याने तुम्ही ई टी द्या, त्यानंतर परत पुढच्या एक महिन्याने तुम्ही F M D, F M D, E T आणि पी पी आर तीनच वॅक्सिन असतात मेन.
काही शेतकरी आपले गाभण शेळ्या आणतात, मग त्याबाबत काय सल्ला राहील?
बर, काही हरकत नाही, जरी गाभण असलं तरी साधारण तीन महिन्याच्या पुढे असेल. शेळीची तब्येत शेळीच्या कंडिशनवर डिपेंड आहे. तर शेळीची तब्येत वगैरे खूपच झाली आहे शेवटच्या महिन्यात आहे, तशा वेळी नका देऊ वॅक्सिन. तुम्ही शेळी वेल्यानंतर दिली वॅक्सिन तरी काय अडचण नाही.
आणि लहान पिलांच्या बाबतीत vaccination साठी काय सतर्कता घ्यायला पाहिजे?
पिल्लं साधारण तीन महिन्याचे झाल्यानंतर वॅक्सिन केलं पाहिजे. पण जर शेळी ऑलरेडी प्रेग्नंट आहे आणि शेळीलाच तुम्ही वॅक्सिन देताय, ते इम्युनिटी पॉवर ऑटोमॅटिक पिल्लांच्यात येते.
वाढून जाते, पिलांची वाढती. लोकांचं असं कन्फ्युजन आहे की आपण शेळीपालन सुरू करायचं तर ते गाभण शेळीपासून करायला पाहिजे का लहान पिलं घेऊन करायला पाहिजे?
जर खरं सांगावं तर गाभण शेळीच घेतली पाहिजे, कारण तुम्हाला जी लहान घेणार आहे तुम्ही ती तशी तयार नाही करू शकत जशी तुम्हाला ऑलरेडी मोठी मिळते. आणि कधी पण घेताना दोन पैसे जास्त गेले तरी चालतील, पण शेळी चांगलीच घेतली पाहिजे. गावरान घेतली तरी दोन मिनिटासाठी ब्रीड विसरून जा, ब्रीडचा काही विषय नाही, तुम्ही गावरान घ्या पण चांगली घ्या.
बरोबर.
लोक दोन पैसे वाचण्यासाठी सहा सात हजार शेळी घेणार, त्यात काय अर्थच नाही ना.
बाजारातून शेळी घ्यायची असेल तर त्यांनी कुठली काळजी घ्यायला पाहिजे?
आता जरी नवीन कोणी असेल तर काही दोन तीन पॉईंट सांगतो. बऱ्याच गोष्टी असतात फसवायला. काय मी जरी जुना फार्मर असलो तरी फसवणूक होऊ शकते, त्यात काय सांगू शकत नाही, कारण गुरांचं सांगू शकत नाही आपण.
हा, आत आतमध्ये काही सांगू शकत नाही काय.
पण एक दोन गोष्टींची काळजी नक्कीच घेतो. बाजारातनं घेताना पहिले बघायचं शेळीची शाईन चांगली पाहिजे, एकदम असं तेल लावल्यासारखी दिसली पाहिजे, कुठं केस गळ झालेली आहे, सडांमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा जखम आहे, शेळी नवी पाहिजे. दाताला साधारण चार दात सहा दात शेळी घ्या, म्हणजे तुम्हाला लाईफ देईन. आता माझ्याकडे सात सात आठ आठ वर्षाच्या शेळ्या आहेत, पण लोक काय ग्रह करून घेतात की आठ दात म्हणजे म्हातारी झाली, असं नाही होत.
बरोबर. हा हा
तुम्ही घेताना चार दात सहा दात तरी घ्या, दोन दाताच्या पुढे घ्या, लोक काय करतात, चार पाच महिन्याची पाट घ्यायची, ती कधी शेळी होणार आणि कधी तुमचं प्रॉफिट. ऑलरेडी आपण दोन अडीच वर्ष अपेक्षा करतो ह्या धंद्यात तेवढा वेळ लागतो, तुम्ही त्यात पण तुम्ही लहान पाट घेतली म्हणजे तुमचं तीन वर्षांनीच उत्पन्न झालं.
बरोबर. हो, बरोबर.
त्यामुळे घेताना प्रेग्नंट घ्या शेळी आणि दोन दात चार दाताच्या पुढचे घ्या.
आणि सर एक प्युरिटीच्या हिशोबाने जर बघितलं तर मग ह्या गोष्टीमध्ये जर घुसायचं म्हटलं तर आपल्याला नर घेणं खूप गरजेचं आहे असं आपण म्हणू शकतो ना.
हो हो हो
मग आता जर बिटलचा नर घ्यायला गेलं तर त्याची जी काही कॉस्ट आहे मोठ्या नराची ती खूप जास्तच आहे.
हम्म. हो
मग जास्त करून शेतकरी छोट्या नराला प्रेफर करतात. मग असं छोटा नर घेऊन वाढवलेले योग्य की?
बर. डिपेंड आहे तुमच्या बजेटवर आहे, छोटा घ्यायचा मोठा घ्यायचा. पण मी एक सांगेन की क्रॉस ब्रीड केलं पाहिजे, फायदा आहे त्याचा, कारण की वजन वाढ मिळते पिल्लांची. आता बरेच जण म्हणतात की क्रॉस ब्रीड चुकीचं आहे, आपण ब्रीड खराब करतोय, पण तसं काय नाही. आता इतर वाण सुद्धा आपण ज्वारी बाजरी हे पाहतोय, संकरित वाण आपण वापरतोच की कुठं गावरान राहिले काय, ते त्याचा काही विषय नाहीये. शेतकऱ्याला दोन पैसे राहिले पाहिजे ह्या हिशोबाने प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही बिटलचा क्रॉस करा नाही तर बोरचा करा, कुठलाही क्रॉस करा, पण वजन वाढ भेटली पाहिजे म्हणून क्रॉस करायचं.
बरोबर, म्हणजे संपूर्ण खेळ हा वजनावरच आहे आणि ती वजन वाढच भेटणं गरजेची आहे त्यासाठी.
वजनावर हो, वजन वाढ भेटली पाहिजे आणि ॲनिमल तयार झाले पाहिजे फार्ममध्ये. नुसतंच आणले आणि मल्टिप्लाय होते ते, आणि पाच महिन्यांनी पाहिलं तर त्याचं वजन दहाच किलो आहे, तर त्याला काय अर्थ नाही.
बरोबर.
काही लोक फक्त गुणाकाराला महत्व देतात की माझा फार्म सत्तरवर गेला, ऐंशीवर गेला, शंभरवर गेला, तर ते त्याचा काय फरक नाही, म्हणजे त्याचा उपयोग नाही.
बरोबर.
तुमच्याकडे ती क्वालिटी पण तयार झाली पाहिजे.
सर मग आपण आपल्या फार्मवरती कुठल्या कुठल्या आपल्या गवतांची लागवड केलेली?
माझ्याकडं दोनच प्रकारचे हिरवे चारे आहेत शेळ्यांसाठी, एक सुपर नेपियर आणि दुसरं सुबाबूळ. त्याच्यातलं जास्तीत जास्त वापर माझा सुबाबळीचाच असतो.
मग हे सुबाबूळ तुम्ही किती टक्के शेळ्यांना घालता?
जास्तीत जास्त प्रमाणात, टक्के असं नाही सांगता येणार, कारण की माझ्याकडे एक एकर सुबाबूळ आहे आणि हा चारा एवढ्यासाठी आहे की हा मी तर म्हणाल झिरो बजेट आहे आणि फक्त जागा घेतली माझी, बाकी याला पाणी दिलं नाही दिलं काही फरक पडत नाही.
बरोबर, म्हणजे एक बूड मोठं झालं की ते त्याच्यावर स्वतःहूनच आहे.
हो हो, याला रोगराई नाही, फक्त थंडीच्या दिवसात मावा पडतो तेवढाच त्याचा खर्च आहे. तुम्ही पाहिला असाल ऊसाची सरी करतो तशी आपण सरी केलेली, याला खुरपायचं पण गरज नाही. हे असं बांधणी केल्यासारखं अवजार आपण फिरवलेलं आहे, त्याला पण एक अगदी नगण्य म्हणजे खर्चाच्या हिशोबाने पाहिलं, मेंटेनन्सच्या हिशोबाने हा चारा एकदम बेस्ट आहे शेळीपालन.
जर तुम्हाला काही चौकशी करायची असेल तर सर प्लीज तुमचा एक नंबर द्या, ज्याने शेतकरी ते तुम्हाला विचारतील याबाबत.
माझा फार्मचा नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न शंभर आठशे एकवीस. या नंबरवरती तुम्ही फोन करा. नाही फोन मी जर उचलला तर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. आणि जरी असं काही सेलसाठी नाही, काही अडचण असेल तर व्हॉट्सअपवरती फोटो काढून तुम्ही व्हॉइस मेसेज जरी पाठवला मला तरी तुमच्या अडचणीचं निदान करण्यात येईल.
तर आपण आज सरांच्या फार्मला भेट देण्याचं कारण फक्त एवढंच होतं की त्यांचा जो सात वर्षाचा जो अनुभव आहे त्यामध्ये नवीन शेळीपालकाला कुठल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो किंवा त्याच्याकडून होणाऱ्या चुका तो कशा टाळू शकतो, फक्त आणि फक्त ह्याच अ, कारणामुळे आपण सरांना भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर वेळात वेळ काढून सरांनी जे आपल्याला आज काही जी माहिती दिली त्याबद्दल सरांचे धन्यवाद. अ, आपण आपल्या अ, चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.